नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल थंडगार फ्रुट कस्टर्ड कसं बनवायचं ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं की घरामध्ये आपण मुलांसाठी म्हणून भरपूर फळं आणून ठेवत असतो, पण ती फळं मुलं काही खायला तयार नसतात. तर अशा पद्धतीने जर तुम्ही थंडगार फ्रुट कस्टर्ड मुलांना तयार करून दिलं तर अगदी मुलं सहज खातील आणि त्यातून मुलांना फळातील जे पौष्टिक घटक असतात ते भरपूर प्रमाणामध्ये मिळतील. आणि उन्हाळा चालू आहे त्यामुळे अशा पद्धतीचे थंडगार फळं जर मुलांना खायला दिली तर मुलांना सुद्धा खूप आवडेल. उन्हाळ्यामध्ये थंड पदार्थ खायला अगोदरच मुलांना खूप आवडतं आणि अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच बनवू देऊ शकता. त्यातून मुलांना भरपूर पौष्टिक घटक सुद्धा मिळतील आणि मुलांना सुद्धा थंड खाल्ल्याचं समाधान मिळेल. तर अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे, झटपट होणारी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. अशाच पौष्टिक आणि थंडगार रेसिपी पाहण्यासाठी देवश्री किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. फ्रुट कस्टर्ड बनवण्यासाठी इथे मी अर्धा लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे, म्हणजेच म्हशीचं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. हे बिना पाणी घातलेलं निरसं दूध आहे. आणि इथे मी 2 चमचे कस्टर्ड पावडर घेतली आणि 4 चमचे साखर घेतलेली आहे. साखर ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये कमी जास्त घालू शकता. आणि इकडे मी काही फळं घेतलेत, यामध्ये आत्ता सीझन चालू आहे आपला, तर द्राक्ष आहेत, केळी, डाळिंब, चिक्कू आणि सफरचंद. तुम्ही या कस्टर्डसाठी हवी ती फळं वापरू शकता किंवा तुमच्याकडे जी आहेत ती फळं वापरू शकता किंवा मुलांच्या आवडीची फळं वापरू शकता. आता सध्या आंब्याचा सीझन आहे, तुम्ही आंबा सुद्धा यामध्ये वापरू शकता. एकदम मस्त असं कस्टर्ड तयार होतं. इथे ही फळं मी तुम्हाला अख्खी दाखवते आहे, कारण ही फळं लगेच सोलून किंवा चिरून ठेवायची नाही. तुम्ही डाळिंब फक्त सोलून ठेवू शकता. यातलं कुठलंच फळ अगोदर कस्टर्ड तयार होण्या अगोदर कट करून घ्यायचं नाही. जेव्हा आपलं हे कस्टर्ड तयार होईल आणि ते पूर्णतः थंड होईल त्याच वेळेस आपल्याला ही फळं कट करून घ्यायची आहे. आता आपण कस्टर्ड तयार करण्यासाठी हे दूध उकळायला ठेवूया. आता गॅस सुरू करण्या अगोदर आपल्याला यामध्ये साखर आणि कस्टर्ड पावडर मिक्स करून घ्यायचे आहे. थंड दूध यामध्ये काढून घेऊन याची एक स्लरी तयार करून यामध्ये घातली तरीही चालेल, पण मी डायरेक्ट या दुधामध्येच मिक्स करून घेते. तर तुम्ही हा चमचा पाहू शकताय, खूप मोठा चमचा असेल तर खूप फुल भरून घेऊ नका, थोडासा कमी घ्या. तर अशा पद्धतीने फक्त 2 चमचे आपल्याला अर्धा लिटर दुधासाठी कस्टर्ड पावडर लागणार आहे, कारण कस्टर्ड हे खूप घट्टही नसावं आणि खूप पातळसुद्धा नसावं. मीडियम कन्सिस्टन्सी असलेलं कस्टर्ड आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता हे कस्टर्ड पावडर व्यवस्थित या दुधामध्ये मिक्स करून घेऊया. थंड दूध असेल तर लगेच ही कस्टर्ड पावडर विरघळली जाते आणि गरम दुधामध्ये जर तुम्ही ही कस्टर्ड पावडर घातली तर त्या पावडरीच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. म्हणून गॅस सुरू करण्या अगोदर अशा पद्धतीने ही पावडर मिक्स करून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता पूर्णतः आपली ही कस्टर्ड पावडर विरघळलेली आहे. या दुधामध्ये अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीत. तर आता आपण गॅस चालू करूयात. आता गॅस चालू केल्यानंतर याला एकसारखं हलवत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे, म्हणजे यामध्ये अजिबात गुठळ्या होणार नाहीत. तर जर तुम्ही नाही हलवलं तर याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते, म्हणून जोपर्यंत या कस्टर्डला उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. इथे आपल्या या कस्टर्डला छान उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर मी 2 ते 3 मिनिटे हे छान शिजवून घेतलंय. याचा जोपर्यंत कच्चेपणा जात नाही तोपर्यंत आपल्याला हे 2-3 मिनिटं छान शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता एकदम दाटसर आणि क्रीमी असं हे आपलं कस्टर्ड तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि जोपर्यंत हे कस्टर्ड रूम टेम्परेचरवरती येत नाही तोपर्यंत आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. हे रूममध्येच आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर 3 ते 4 तासासाठी आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घ्यायचं आहे. इथे आपलं थंडगार कस्टर्ड तयार झालेलं आहे. जवळजवळ 2 ते 3 तास मी फ्रीजमध्ये हे ठेवलं होतं, त्यामुळे छान असं थंड झालंय आणि याचा तुम्ही थिकनेस पाहू शकता, याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी याची झालेली आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. तर इथे मी फळंसुद्धा कट करून घेतलेली आहेत, तर खूप मोठेही नाही आणि खूप छोटेही नाही असे याचे मी तुकडे करून घेतलेत आणि डाळिंबसुद्धा सोलून घेतलेला आहे. तर या कस्टर्डमध्ये व्हॅनिला एसेन्स घालायची काहीच गरज नाही, कारण हे जे कस्टर्ड आहे ते व्हॅनिला कस्टर्ड आहे, त्यामुळे यामध्ये मी दुसरं काहीच घालणार नाही. तर यामध्ये आता आपण ही सगळी फळं मिक्स करून घेऊयात. वरून घालण्यासाठी थोडेसे ठेवूया. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हवी ती फळं यामध्ये तुम्ही घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे सगळं अगदी व्यवस्थित मिक्स झालं. आता वरून थोडेसे डाळिंबाचे दाणे घालूयात. दिसायला अगदी सुंदर दिसतं म्हणून वरून घालते. द्राक्ष घालूया आणि थोडेसे सफरचंदाचे काप.
मस्त असं आपलं थंडगार फ्रुट कस्टर्ड तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय, दिसायलाही सुंदर दिसतंय, खायला तर एकदम मस्त लागतं. मुलं अजिबातच फळं खात नाहीत, तर अशा पद्धतीने तुम्ही फ्रुट कस्टर्ड जर तयार केलं तर आवडीने खातील आणि उन्हाळ्यामध्ये अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. मुलांना तर खूपच आवडेल, पण सगळ्यांसाठीच हे खूप छान आहे, थंडगार आहे आणि उन्हाळा स्पेशल रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.